उन्हाळा म्हटलं म्हणजे आपल्याला सगळ्यात जास्त आठवण येते ती म्हणजेच ह्या टरबूजाची, कारण फळांमध्ये सगळ्यात जास्त आपण उन्हातून आल्यावर किंवा मग दुपारी आपण या टरबूजाचा छान असा थंडगार त्यावर मस्त असं मीठ टाकून मग आस्वाद घेतो. पण सध्या बाजारामध्ये खूप जास्त असे इंजेक्शन वगैरे टाकून किंवा मग काहीतरी हे करून असे पिकवले जातात ते म्हणजेच हे टरबूज. तर टी व्हीवरती बातम्या वगैरे सुद्धा खूप येत आहेत की अशा प्रकारचे टरबूज खाल्ल्यामुळे आपल्याला खूप जास्त शरीराला हानिकारक होऊ शकतं. तर मी केव्हाही टरबूज घेताना एक ट्रिक नक्की वापरते, ती म्हणजेच हे असं जे देठ असतं तर हे वाळलेलं पाहिजे. जर हे देठ वाळलेलं असेल आणि सोबतच त्यासोबतच अजून एक दुसरी ट्रिक सांगणार आहे, ती म्हणजेच हे पिवळा जो डाग असतो तर तो तर हा पिवळा डाग आपल्याला काय सांगतो म्हणजेच हे जे टरबूज आहे तर हे टरबूज वेलीवरती छान असं पिकलं गेलं, भलेही ते मध्ये लाल असो किंवा नसो, कसंही असो, पण ते जे आहे तर ते ओरिजिनल पिकलेलं आहे असं आपल्याला या ठिकाणी हे सांगतं. तर या दोन ट्रिक तुम्हीसुद्धा जेव्हाही मार्केटमधून बाजारातून टरबूज खरेदी कराल तर तेव्हा ह्या दोन ट्रिक नक्की वापरून टरबूज खरेदी करा. तर आता इथे मी टरबूज कट करून घेते. तर शक्यतो जेव्हाही तुम्हाला असं वाटत असेल की खूप जास्त लालसर कलर आलेला आहे टरबूजला आणि असं हाताला वगैरे लागत असेल किंवा मग टिश्यू पेपरला लागत असेल तर तेव्हा ते टरबूज तुम्ही खाऊ नका. भले ते तुमचं कितीही मोठं असेल काही असेल पण ते तुम्ही डायरेक्टली फेकून द्या. तरी ते तुम्ही बघू शकता टरबूजाचा कलर खूप जास्त लाल नाही आहे. तर हा जो कलर आहे तर हा कलर पूर्ण ओरिजिनल असा कलर आहे, म्हणजेच हा केमिकल किंवा मग इंजेक्शन वगैरे देऊन असंही लाल वगैरे केलेला नाही आहे. तर हे आपल्या हेल्थसाठी एक प्रकारे चांगलं आहे, भलेही ते आपल्याला डो डोळ्यांना दिसायला लाल वगैरे नसेल पण आपल्या शरीरासाठी हे खूप जास्त असं चांगलं आहे. तर आता आपण तरीसुद्धा एक ट्रिक वापरून चेक करूयात की हे लाल ओरिजिनल आहे की कसं. तर एका काचेच्या ग्लासमध्ये मी पाणी घेतलं आणि त्यामध्ये ह्या टरबूजाचे जे फोडी आहेत तर त्या मी टाकून घेतल्या आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक ते दोन मिनिटांनंतर लगेचच ह्या ज्या फोडींचा कलर असतो तर तो निघायला लागतो, जर का हे ओरिजिनल नसेल तर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाण्याचं जे आहे तर कलर वगैरे काहीही चेंज झालेला नाही आहे. तर इथे या ठिकाणी पहिल्यांदा प्रूफ होतं ते म्हणजे हे जे कलिंगड आहे तर हे इंजेक्शन वगैरे देऊन पिकवलेलं नाही आहे. चला तर मग आता आपण दुसरी ट्रिक या ठिकाणी चेक करून बघूयात. तर या ठिकाणी एक मी टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि त्याचा जर तुम्हाला असं कलर वगैरे लागताना दिसत असेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याचा कलर थोडाही लागलेला नाही आहे. म्हणजेच हे टरबूज जे आहे तर या ठिकाणी हे सुद्धा आपलं सेकंड ट्रिकसुद्धा वापरून आपण समजू शकतो की इथं हे जे टरबूज आहे तर हे केमिकल किंवा मग इंजेक्शन देऊन वापरलेलं नाही आहे.
जर तुम्ही टरबूज ऑलरेडी घरी आणलेलं असेल आणि तुम्हाला अशा प्रकारे चेक करायचं असेल तर तुम्ही टिश्यू पेपर आणि पाण्यामध्ये टाकूनसुद्धा मिक्स करू शकतात. किंवा मग जर तुम्ही बाजारामध्ये घ्यायला जाणार तेव्हा तुम्ही ह्या दोन ट्रिक म्हणजेच की जे देठ आहे त्याचं ते वाळलेलं पाहिजे आणि सोबतच त्याला खाली जो आहे तर तो थोडासा असा पिवळसर डाग पाहिजे. तर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ही बाजारामध्ये म्हणजे सध्या बातम्यांमध्ये टी व्हीवरती खूप जास्त ही व्हायरल अशी बातमी होते, तर तुम्हीसुद्धा जेव्हा घेणार तर तेव्हा एकदा नक्की चेक करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.